पाथर्डीत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मोर्चा, अन्यायकारक वेतनविषयी तीव्र नाराजी. पाथर्डीत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा एल्गार, शंभर टक्के वेतनासाठी पंचायत समितीवर मोर्चा, तीव्र इशारा दिला. पाथर्डी तालुक्यात आज ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी अन्यायकारक वेतनविषयी संताप व्यक्त करत पंचायत समितीवर जोरदार मोर्चा काढला. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलेल्या या आंदोलनात कर्मचाऱ्यांनी सरकारविरोधात तीव्र घोषणा दिल्या. कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी: शंभर टक्के वेतन थेट ग्रामपंचायतीमार्फत द्यावं, दरमहा महागाई भत्ता आणि राहणीमान भत्ता मिळावा, दोन हजार अठरापासून थकलेली पी एफ रक्कम तात्काळ जमा करावी, ग्रामपंचायतीचा वाटा असलेली पी एफ रक्कम नियमित द्यावी. कर्मचाऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की पंचवीस टक्के, पन्नास टक्के अशा अपूर्ण वेतनामुळे घर चालवणं अशक्य झालंय. आता अजून थांबणार नाही. गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं असून मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
आता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न पंचायत समिती आणि गाव पातळीवर आहेत ते आम्ही निश्चित सोडू असं माननीय गटविकास अधिकारी यांनी आश्वासन दिलं आहे. म्हणून आम्ही आज ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं पाथर्डी तालुक्याचं कर्मचाऱ्यांचं आंदोलन स्थगित केलेलं आहे.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.